बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या योजना अंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये आम्ही हरित बीडचा ये मोहीम चालू करणार आहे. या मोहीम अंतर्गत आम्ही पूर्ण वर्षभरात एक कोटी वृक्ष लागवड आणि एकच दिवस आम्ही तीस लाख वृक्ष लागवड करणार आहे. या मोहीमचा शुभारंभ माननीय अजित पवार सर, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सात ऑगस्टला खंडेश्वरी मैदानमध्ये होणार आहे. आपण नागरिक, शासकीय कर्मचारी, सर्व शालेचे विद्यार्थी, महाविद्यालयाचे विद्यार्थी, सर्व एन जी ओज, सर्व युवक मंडळ यामध्ये सहभाग होण्याचा अत्यंत गरज आहे. एक वृक्ष लावा आणि हजारो जीव वाचवा हे फक्त घोषणा नाही, आपण सर्वांच्या जबाबदारी असतात. त्यामुळे सर्व नागरिक या मोहीममध्ये सहभाग घ्यावा असे माझं आवाहन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.